प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावाने प्रेमी सलाम. आमच्या यूट्यूब चॅनल मध्ये स्वागत आहे. नवीन ऐकत व पाहत असाल तर सबस्क्राईब करा. प्रत्येक व्हिडिओ ची लिंक विश्वासी लोकांना, मित्रांना, नातेवाईकांना शेअर करा. प्रभू येशू ख्रिस्ताच्या सेवाकार्यासाठी सबस्क्राईब करून आम्हाला सपोर्ट करा. धन्यवाद. लेवी चौदावा अध्याय चार वचन आपण वाचतो की जेव्हा एखादी व्यक्ती त्याच्या संसर्गजन्य त्वचारोग, कुष्ठरोगातून बरी होते, तेव्हा त्याला दोन जिवंत स्वच्छ पक्षी, थोडे देवदार लाकूड, किरमिजी रंगाचे धागे आणि एजोब घेऊन याजकाकडे जावे लागे. शास्त्रज्ञांचे म्हणणे आहे की देवदाराच्या लाकडात जंतू मारण्याचा गुणधर्म आहे आणि म्हणूनच सुरुवातीच्या काळात ते जंतुनाशक म्हणून वापरले जात असे. पवित्र शास्त्र नीतिमानांच्या आध्यात्मिक वाढीची तुलना लबानोनच्या देवदाराशी करते. देवदार विशेषतः त्यांच्या अनेक अद्वितीय गुणधर्मांसाठी प्रसिद्ध आहेत. सर्वप्रथम, ते एकशे पन्नास फूट उंचीपर्यंत वाढतात. देवदाराच्या झाडाची सरासरी रुंदी तीस फूट असते. त्याच्या फांद्या इतक्या पसरलेल्या आहेत की त्याच्या सावलीत सुमारे पाच हजार लोक बसू शकतात असे म्हणतात. याशिवाय स्तोत्र एकशे चार अध्याय सोळा आणि सतरा वचन म्हणल्याप्रमाणे देवदार हजारो पक्ष्यांना आश्रय देतो, जे आपल्या फांद्यांमध्ये घरटे बांधतात. दुसरे, देवदाराच्या झाडातून छान सुगंध येतो. जेव्हा देवदार वृक्षांच्या फांद्या एकमेकांना घासतात तेव्हा ते एक गोड सुगंध उत्पन्न करतात, जो पुनरुज्जीवित आणि ताजेतवाने करतो. तिसरे, देवदाराचे लाकूड जुन्या कराराच्या दिवसांत शुद्धीकरणासाठी वापरले जात असे. चौथे, देवदाराचे तेल संरक्षक म्हणून टिकवण्यासाठी वापरले जात असे. देवदाराच्या झाडांना दीर्घायुष्य असते. पाच हजार वर्षांएवढी जुनी झाडेही पृथ्वीवर आजही आढळतात. या पृथ्वीवरील सर्व देवदारांपैकी लबानोनच्या देवदारांना खूप महत्त्व आहे, कारण त्यांना परमेश्वराची झाडे म्हणतात. स्तोत्र एकशे चार अध्याय सोळा वचन. आपण लबानोनच्या देवदारासारखे वाढूया. प्रभूचे वैभव प्रदर्शित करण्यासाठी आपण त्याचे रोप होऊया. यशया एकसष्टवा अध्याय तीन वचन. आपण आपल्या सभोवतालच्या लोकांपर्यंत ख्रिस्ताच्या प्रेमाचा सुगंध पसरवूया. आपण संकटात सापडलेल्या अनेक आत्म्यांना आश्रय देऊया आणि त्यांची येशूशी ओळख करून देऊया. अलिशाला आश्रय देणाऱ्या शुनेमकरीन स्त्रीप्रमाणे संदेष्टा त्याला वरच्या खोलीत सर्व सुखसोयी उपलब्ध करून देऊन देवाच्या सेवकांसाठी आणि इतर सेवांसाठी आपली मंडळींची घरेही खुली करूया. आमचे शब्द दयाळू असू द्या आणि उदासीन आणि सोडून गेलेल्या अनेक लोकांच्या जखमा भरू द्या. आपण हरवलेल्या आत्म्यांना ख्रिस्ताच्या कलवरीकडे खेचूया, जेणेकरून ते त्याच्या रक्ताने त्यांच्या सर्व पापांपासून शुद्ध होतील. आमेन.